नमस्कार मित्रांनो, मी निसर्ग मित्र देवीदास थोरात आणि आज गुरुवार 20 मार्च 2025 आणि गेल्या 8-10 वर्षापासून निस्वार्थपणे कोणत्याही फळाची अपेक्षा न करता मला छंद आणि आवड आहे म्हणून पशुपक्ष्यांची पर्यावरणाचं संगोपन संवर्धन करण्याचं काम या ठिकाणी करतो आणि मला त्यामध्ये आनंद मिळतो. याच पद्धतीनं आज देखील माझ्या शेतामध्ये आमच्याकडे कोणत्याही प्रकारचे पाळीव प्राणी नाही, परंतु या ठिकाणी उन्हाळा आहे आणि पशुपक्ष्यांना खूप ताण या ठिकाणी भासवते, म्हणून या ठिकाणी शेतामध्ये अशा पद्धतीनं खड्डा करून या ठिकाणी त्यामध्ये पाणी टाकून आणि प्लास्टिकची पन्नी टाकून त्या ठिकाणी पाणी या ठिकाणी दरवर्षी टाकत असतो. आणि जे पक्षी आहेत, जमिनीवर फरफरणारे जे प्राणी आहेत किंवा पक्षी असतील त्यांना या ठिकाणी याच्यात पाणी पिता येतं आणि पाणी पिण्यासाठी सोपं जातं. या उद्देशानं आता या झाडाखाली या ठिकाणी आज जागतिक चिमणी दिनानिमित्त अशा पद्धतीनं छोटासा तलाव करून त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि पाण्याची देखील व्यवस्था केलेली आहे. आणि या आमचं शेत जे आहे तर या डोंगर परिसराजवळ असल्याकारणानं या ठिकाणी हरिण, सांबर, ससा, लांडगे, कोल्हे, रानडुक्कर असतील, राष्ट्रीय पक्षी मोर असतील आणि इतर प्रकारचे सर्व पक्षी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आहेत. त्यांना या ठिकाणी खाण्यासाठी फळं देखील आहेत आमच्या शेतामध्ये त्या उद्देशानं, परंतु पाणी नाही, त्यामुळं हे लक्षात घेऊन या ठिकाणी त्यांना पाण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आणि आपण माझ्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघाल की या ठिकाणी पक्षी प्राणी चांगल्या पद्धतीनं पाणी पितात आणि मी या ठिकाणी पाणी पित असतो. आपणही करा मित्रांनो. संत तुकाराम यांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असं आपल्या अभंगातून आणि अनेक महान लोकांनी पक्षाविषयी प्राण्याविषयी महत्त्व सांगितलेले आहेत. यांचाच आदर्श ठेवून आपण सर्वांनी काही ना काहीतरी या पक्ष्यांसाठी प्राण्यांसाठी केलं पाहिजे, एवढंच आपल्याला जागतिक चिमणी दिनानिमित्त या ठिकाणी सांगतो. जय हिंद.